नमस्ते, Desi Gavran तडकामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत purnachi poli. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मऊ लुसलुशीत भिजवलेली गव्हाची कणिक. मी आज इथे दीड वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. प्रथम हरभऱ्याची डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. याप्रमाणे छान शिजली पाहिजे. एकीकडे पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण आपल्याला करायची कटाची आमटी. पाणी गरम झाल्यावर आपण ही शिजलेली हरभऱ्याची डाळ त्यामध्ये टाकून एक उकळी मारून घेणार आहोत. त्यानंतर आपण हे सगळं छान एका चाळणीमध्ये गाळून घेणार आहोत, जेणेकरून हरभऱ्याची डाळ आणि पाणी वेगळं होईल. याप्रमाणे माझ्या कटाच्या आमटीचा मसाला तयार आहे. त्यातमध्ये मी हे पाणी टाकून देणार आहे. छान पाण्याला उकळी आली की मीठ टाकायचं आहे. थोडीशी आपण हरभऱ्याची डाळ पण शिजलेली टाकणार आहे, त्यामुळे आमटीला छान घट्टपणा येतो. बघा किती सुंदर झाली कटाची आमटी. आता आपल्याला घ्यायची एक कढई आणि त्यामध्ये टाकायची हरभऱ्याची शिजलेली डाळ, कारण बनवणार आहोत आपण आता पुरण. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाऊण वाटी गूळ आणि पाऊण वाटी साखर, दोन्ही समप्रमाणात ते टाकून द्यायचे आणि सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचे छान. थोड्या वेळात असं छानपैकी पाणी सुटेल, नंतर हळूहळू घट्ट होईल. अशाप्रमाणे पुरण छानपैकी बनतं. आता आपण घेणार एक ताट, त्यात घेणार एक चाळणी आणि अशा प्रकारे पुरण बारीक करून घेणार आहोत. म्हणजे purnachi poli अगदी मऊ आणि लुसलुशीत होते. हे बघा, पुरण छान मऊ आणि लुसलुशीत झाले. मी एकीकडे तळती पापड्या, कारण मला आता दाखवायचं आहे नैवेद्य. एकीकडे तळली कुरडे, एकीकडे काढलीत भजी, भजी पण तयार आहेत. purnachi poli बनवण्यासाठी घ्यायचं आहे कणकीचा एक उंडा, त्यामध्ये भरायचा आहे आपल्याला पुरणाचा गोळा आणि गोल गोल करून छान लाटून घ्यायची सगळ्या बाजूने. माझ्या सासूबाई खूप सुंदर purnachi poli बनवतात, आत्ताही त्याच बनवत आहेत. अगदी ओठांनी खावी अशी purnachi poli असते. हे बघा, अशा प्रकारे सगळ्या बाजूनी पलटून भाजून घ्यायची आहे. त्यावर टाकायचं आहे तूप, परत पलटून दुसऱ्या बाजूनीही तूप टाकून द्यायचं आहे, म्हणजे खमंग भाजून निघते. हे बघा, अशा प्रकारे आपली purnachi poli तयार झाली आहे. अगदी पुरीसारखी फुगली आहे. आता काढून घेऊ आपण एका ताटामध्ये. ही झाली purnachi poli आणि आंब्याचा रस. आज आहे पाडवा म्हणून मी केलाय नैवेद्य. नैवेद्याचं ताट तयार आहे. चला आपण देवाला दाखवूया नैवेद्य. हे आहे आमचं देवघर. वेळ झाली आहे देवाला नैवेद्य दाखवण्याची. Thank you.